dhananjay munde यांचा राजीनामा घेण्यासाठी पर्याप्त असणारे पुरावे काल Anjali damania यांनी अजित पवार यांना दिलेले आहेत. खरं तर अजित पवार यांच्याकडे पुरावे आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुरावे आहेत. सरकार काही एवढं दूध खुळं नाही, तरी सुद्धा मित्रांनो धनंजय मुंडेंना नेमकं कोण वाचवत आहे, देवेंद्र फडणवीस की अजित पवार, हे आपण पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरेश धस यांनी जो दावा केलेला आहे की 200 पेक्षा जास्त पोलीस वाल्मिक कराडच्या सेवेसाठी बीडमध्ये आहेत. आणि सेवा नेमक्या कोणत्या प्रकारची, तर वाल्मिक कराडचे पाय चोपायला माणूस ठेवण्याची सुद्धा तयारी या पोलिसांनी केलेली आहे. म्हणजे बघा, वाल्मिक कराडला पाय चोपण्यासाठी माणूस पुरवण्याची सोय पोलीस करत आहेत. म्हणजे मित्रांनो बघा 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 काय शब्द, याच्या पुढे माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत. नेमकं कोणत्या दिशेने चाललेलो आहोत. आणि मित्रांनो येथे महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, अजूनही असे अनेक जण आहेत जे वाल्मिक कराडला दोषी मानायला तयार नाहीत आणि त्यामध्ये पोलीस सुद्धा आहेत. हे किती भयानक आहे. त्यामध्ये प्रशासनामध्ये असणारी माणसं सुद्धा आहेत. मित्रांनो ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा असेल, एवढंच नाही, dhananjay munde यांच्या विरोधात एवढे पुरावे आहेत की त्यांचं मंत्रिपद तर सोडा, त्यांची आमदारकी सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे कार्यकर्त्यांनो तयार राहा, भावनिक होऊ नका. नियम हा नियम असतो, संविधान हे संविधान असतं. तुम्ही अशा वरवर बाता मारता की आम्ही फुले शाहू आंबेडकरांना मानतो, संविधानाला मानतो, तर संविधान हेच सांगत आहे, कायदा हेच सांगत आहे, नियम हेच सांगत आहेत आणि त्या नियमाला माना कुठंतरी. मित्रांनो आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर किंवा त्यांच्या हकालपट्टीवर त्यांचा एक समर्थक काय लिहितोय पहा. प्रत्येक पुढारी कोणता व्यवसाय करतो, त्याची कमाई किती पटीने वाढते हे सर्वश्रुत आहे. पण हीच वेळ डीएमचा राजीनामा नाही तर मुंडेंना अशा पद्धतीने घेरायचं ठरवलेलं आहे की भविष्यात राज्यातील नेतृत्व होऊ शकणार नाही. वांग्याचं उत्पादन कोटीत आलं त्याबाबत कधीही शोधपत्रिका केलेली आठवत नाही. मित्रांनो येथे त्यांचा समर्थक सुप्रिया सुळे यांच्याकडे अंगुली निर्देश करत आहे. अगदी बरोबर आहे, लोकशाहीने संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे. सुप्रिया सुळेच काय, शरद पवार असेल, अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असेल, chhagan bhujbal असेल, कुणीही असेल, तो मराठा असो, ब्राह्मण असो, ओबीसी असो, SC असो, ST असो, बौद्ध असो, कुणीही असो, जो संविधानाच्या विरोधामध्ये आहे त्याच्यावर बोललं पाहिजे. तुम्ही बोला, आम्ही तुम्हाला कधीही विरोध करणार नाही, उलट पाठिंबा देऊ.
कारण हे सगळे पैशावाले एकाच मळ्याचे मणी आहेत आणि पैशाला ना जात असते ना ना पैशाला धर्म असतो. त्यामुळे समर्थकांनी भावनिक होऊ नये. भावनिक अजिबात न होता dhananjay munde यांचा राजीनामा ॲक्सेप्ट करावा, त्याचं स्वागत करावं, कारण dhananjay mundeंचा राजीनामा आता जवळपास फिक्स झालेला आहे. walmik Karadने जे जे काही केलं त्याच्यावर वरदहस्त dhananjay munde यांचा होता. याबद्दल आता मनामध्ये कोणीही कसलीही शंका ठेवण्याचं कारण नाही. हा, त्याने जे काही काळे कृत्य केले असतील, जसं संतोष देशमुख यांचा जो खून आहे त्यामध्ये धनुभाऊचा काही संबंध नाही, परंतु जो भ्रष्टाचार आहे, ही सिस्टम जी तयार झाली, हे सिंडिकेट जे तयार झालं, या सिंडिकेटला dhananjay munde यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा आहे. आपल्या नेतृत्वाखाली एवढं मोठं सिंडिकेट तयार होत आहे, आपल्या नेतृत्वाखाली बूथ कॅप्चरिंग होत आहे, आपल्या नेतृत्वाखाली एवढा मोठा भ्रष्टाचार होत आहे, आपल्या नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्था संपवली जात आहे, आपल्या नेतृत्वाखाली संविधान मोडीत निघालेलं आहे. एवढं होत असताना ही जिम्मेदारी केवळ आणि केवळ dhananjay munde यांची आहे. केवळ नैतिकताच नव्हे तर हे संविधानाच्या चौकटीमध्ये सुद्धा बसत नाही, हे लोकशाहीच्या चौकटीमध्ये सुद्धा बसत नाही. त्यामुळे dhananjay munde यांचा राजीनामा हा ठरतो म्हणजे ठरतोच. मी अगदी पहिल्या दिवसापासून ही भूमिका मांडत आलेलो आहे आणि मी सर्व राजकारण्यांना एकाच दृष्टीतून पाहतो, एकाच निकषातून पाहतो आणि तो निकष आहे संविधान, संविधान, संविधान आणि त्यानुसार dhananjay mundeंचा राजीनामा हा झालाच पाहिजे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.